चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
गुरुदत्त शुगर्सच्या छावणीचा पूरग्रस्तांना आधार. महापुराचा सर्वाधिक फटका शिरोळ तालुक्याला बसतो. नदीकाठच्या सर गावामध्ये मोठ्या प्रमाणावर पूरग्रस्तांचे स्थलांतर सुरू आहे. अशा कठीण काळात टाकळीवाडी, तालुका शिरोळ येथील श्री गुरुदत्त शुगर्सच्या कार्यस्थळावर तालुक्यातील पंधराहून अधिक गावातील सुमारे एक हजार पन्नास पूरग्रस्तांसह चारशे जनावरांची छावणी सुरू करून त्यांना आधार देण्याचे काम केले जात आहे. गुरुदत्त शुगर्सचे अध्यक्ष माधवराव घाटगे यांनी शासनाच्या मदतीविना स्वखर्चाने पूरग्रस्तांची छावणी सुरू करून दिलासा देण्याची भूमिका कौतुकास्पद ठरली आहे. तालुक्याला दोन हजार पाच पासून सातत्याने महापुराचा फटका बसत आहे. अशा आपत्तीच्या काळात गुरुदत्त शुगर्सच्या माध्यमातून अध्यक्ष घाटगे यांनी माणुसकीच्या भावनेतून छावणी सुरू केली आहे. गेल्या पाच दिवसापासून या ठिकाणी एक हजाराहून अधिक पूरग्रस्त आपल्या कुटुंबासह जनावरांना घेऊन छावणीचा आधार घेतला आहे. कारखाना परिसरातील बस्तवाड, अकिवाट, राजापूर, राजापूरवाडी, खिद्रापूर, जुने दानवाड, नवे दानवाड, कुरुंदवाड, चंदूर आदी गावातील एक हजार पन्नासहून अधिक पूरग्रस्त व चारशे जनावरांना या छावणीत आधार मिळाला आहे. अध्यक्ष घाटगे आणि एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर राहुल घाटगे यांनी छावणीतील पूरग्रस्त आणि जनावरांची हेळसांड होऊ नये यासाठी विशेष लक्ष दिले आहे. पूरग्रस्तांना सकाळचा नाश्ता, चहा, दोन वेळेचे जेवण, त्यांचे आरोग्य, जनावरांना हिरवा चारा उपलब्ध करून दिला आहे. याबाबत गुरुदत्त शुगर्सचे अध्यक्ष माधवराव घाटगे म्हणाले, सामाजिक कार्य व गुरुदत्त शुगर्स हे एक समीकरण तयार झाले आहे. संकट काळात मानवतेच्या भावनेतून नागरिकांच्या मदतीला धावून गेले पाहिजे. त्यामुळे आम्ही दोन हजार पाच, दोन हजार एकोणीस, दोन हजार एकवीस व यावर्षी आम्ही कारखान्याच्या माध्यमातून शासनाची कोणतीही आर्थिक मदत न घेता पूरग्रस्तांसाठी निवारा छावणी उभा करून त्यांना आधार देण्याचे काम केले आहे. पुढील काळात देखील नैसर्गिक आपत्तीच्या व इतर सामाजिक कार्यात नागरिकांच्या निश्चितच पाठीशी राहू.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.